नमस्कार जेतू जेतू हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत बंधू भगिनीनो आपल्या चॅनलवर आपण ऐकत आहात श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन या वाचनामध्ये आज आपण ऐकूया अध्याय तिसावा भरतरींचा विद्याभ्यास आणि चौरंगीचे पूर्ववृत्त या तिसाव्या अध्यायाची फलश्रुती आहे की आपल्या असलेल्या संपत्तीवर मालमत्तांवर चोरांची दृष्टी पडणार नाही गोरक्षजालंदर चर्पटाश्च अडबंग कानीफमचिंदराद्या चौरंगी रेवानक भरत्री संज्ञा भूम्यांबुहु नवनाथ सिद्ध नवनाथ स्मरणाचा प्र प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया अध्याय तिस घटक पहिला भर्तरींचा विद्याभ्यास श्री गणेशाय नमः गिरणार पर्वतावर तीन दिवस वास्तव्य करून गोरक्षांनी दत्तप्रभूंकडे गर्भगिरीवर जाण्याची आज्ञा मागितली तेव्हा त्यांना निरोप देताना श्री गुरुंनी पुढे सवड मिळाली की मच्छिंद्रनाथांना माझ्या भेटीस घेऊन या असे सांगितले ते मान्य करून ते मार्गस्थ था झाले गोरक्ष निघून गेल्यावर दत्तप्रभूंनी भर्तरींना नाथपंथाची दीक्षा दिली आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना चिरंजीव केले त्यांना अनेक कला विद्या आणि शास्त्रे शिकवली शास्त्रांबरोबरच वाताकर्षणादी समस्त अस्त्रांचे ज्ञान दिले शाबरी विद्येत निष्णात केले त्यानंतर त्यांना नाग अश्वत्थाकडे पाठवले त्यांनीही तेथे जाऊन त्यावरील ते सर्व दैवते परिश्रमपूर्वक प्रसन्न करून घेतली ती कार्यसिद्धी झाल्यावर श्रीदत्त प्रभूंनी त्यांना बदरिका आश्रमास तपश्चर्यस बसवले आणि ते आपल्या मूळस्थानी परतले घटक दुसरा चौरंगींचे पूर्ववृत्त इकडे गोरक्ष गर्भगिरीवर आले त्यांनी मच्छिंद्रनाथांना वंदन करून आपल्या प्रवासाचा वृत्तांत कथन केला आणि दत्तात्रयांचा निरोपही सांगितला त्यांच्या मनातही भेटण्याची इच्छा होती पण काही दिवसांनी ते गुरु शिष्य निघाले प्रवासात विदर्भ देशातून जात असताना ते कौंडिन्य पुरास आले तेथे भिक्षा मागत असताना ते एका चौकात आले त्या ठिकाणी एक राजबिंडा तरुण हातपाय तोडलेल्या अवस्थेत वेदनांनी तडफडत असलेला दिसला त्यांनी त्याच्याविषयी विचारणा केली आणि लोकांनी त्यांना असे सांगितले की हे राजा शशांगराचे पुत्र कृष्णागर असून यांच्या संतापलेल्या पित्यानेच हे भयंकर कृत्य केले आहे असे सांगितले त्याचा पूर्व वृत्तांत असा आहे की राजा शशांगराला बरीच वर्षे मुलबाळ नव्हते म्हणून त्याला कशातच रस वाटत नसे त्याची पत्नी मंदाकिनी ती मोठी धीराची स्त्री होती आपल्या पतीला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी ती सतत प्रयत्न करत असे ती त्याला प्रेमाने समजवायची तुम्ही संततीची चिंता सोडून द्या दुसऱ्या कार्यात मन रमवा असे सांगायचे पण त्याचे समाधान होत नव्हते त्याचा पुत्रप्राप्तीचा ध्यास वाढतच होता एके दिवशी खूपच उदास वाटू लागले तेव्हा भगवान शंकरांची तीव्र आराधना करून काही साध्य होते का पहावे असा विचार करून त्याने आपला राज्यकारभार मंत्र्यांकडे दिला आणि सपत्नीक रामेश्वराकडे निघाला प्रवास करत तो कृष्णा तुंगभद्रा यांच्या संगमावर आला तेथील मुक्कामी भगवान शंकरांनी त्याला स्वप्न दृष्टांत दिला म्हणाले राजा तुझी चिंता मी जाणतो तुला येथेच पुत्रप्राप्ती होईल या संगमावर मी पार्वतीसह वास्तव्य करून आहे तू येथेच राहून आमची नित्यपूजा कर त्या उपासनेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील त्या स्वप्नाने त्याला दिलासा मिळाला दुसऱ्या दिवशी सकाळी तो संगमावर गेला तेथे काळजीपूर्वक शोध घेतला तेव्हा मित्र डोहात एक जुनाट शिवलिंग सापडले त्याने त्याची प्राणप्रतिष्ठा केली त्याच्या सेवेसाठी पुजाऱ्याची नेमणूक केली आणि शिवजींची सेवा करत तो स्वतःही तेथेच राहिला लोक त्या स्थानाला संगमेश्वर असे म्हणू लागले हळूहळू त्या स्थानाची महती वाढू लागली तशी भाविकांची गर्दीही वाढू लागली त्या संगमापासून जवळच भद्रसंगम गावी मित्राचार्य आणि शरयू नामक दाम्पत्य राहत होते त्यांनाही मुलबाळ नव्हते हो म्हणून संतती प्राप्तीसाठी ती उभयंता संगमेश्वराची आराधना करू लागली अशा प्रकारे शशांगर राजा व मित्राचार्य विप्र शिव आराधनेत कालक्रमणा करत असताना कैलासावर एक विलक्षण प्रकार घडला एके दिवशी भगवान शंकर आपल्या दिव्य सभेत गणांसह बसले असताना उपस्थितांचे मनोरंजन करण्यासाठी त्यांनी सुरोचना अप्सरेला पाचारण केले तेथे नृत्य करत असताना शिवजींचे अनुपम रूप पाहून ती मोहित झाली तिच्या मनात त्यांच्याशी अंगसंग करावा अशी प्रखर कामवासना उद्भवली त्या विचार कल्लोळामुळे तिच्याकडून सारख्या चुका होऊ लागल्या ताला सुरांचा व नृत्य मुद्रांचा समन्वय बिघडला तेव्हा तिची अस्वस्थता जाणून शिवजींनी तिला थांबवले आणि म्हणाले सुरोचने भरसभेत इतरांचे रंजन करताना तू मनाने भ्रष्ट झालीस म्हणून भूलोकात जाशील तेथे कृष्णा तुंगभद्रेच्या संगमाजवळील भद्रसंगम गावी मित्राचार्य व शरयू या दाम्पत्याच्या पोटी कन्या रूपाने जन्म घेशील तो शाप ऐकून आपण स्वर्गच्युत होणार म्हणून तिला अतिशय दुःख झाले तिने त्यांची स्तुती केली आणि घडलेल्या प्रमादाबद्दल क्षमा मागून उषापद्या अस उषापद्या अशी, अशी विनंती तिने केली तेव्हा ते म्हणाले तू माझी भक्ती कर त्यावेळी मी स्वतः प्रकट होऊन तुला स्पर्श करेन त्या स्पर्शाने शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गात येशील हुशाप मिळतात सुरोचनेने की येऊन शरयूच्या उदरात प्रवेश केला अवकाश प्रसूत होऊन तिने एका कन्येला जन्म दिला तिचे नाव कदंबा ती अतिशय सुंदर होती ती बारा वर्षाची झाल्यावर मित्राचार्याने तिच्यासाठी अनुरूप वर शोधण्यास प्रारंभ केला तसे पाहता ती स्वतःच्या विवाहाविषयी फारशी उत्सुक नव्हती ती नित्यनेमाने शिव उपासना करत असे आणि शिवस्मरणाशिवाय तिला दुसरे काहीही रुचतच नसे एके दिवशी ती एकटीच संगमेश्वराच्या दर्शनास गेली असताना भगवान रुद्र तिच्यासाठी स्वतः प्रकट झाले त्यांना पाहून ती चकित झाली पण तिला पाहून ते मात्र कामविवळ झाले आणि तिला धरण्यासाठी पुढे सरसावले त्यामुळे ती फारच भयभीत झाली तिने तेथून पळ काढला तेव्हा तेही तिच्या मागे धावले काही अंतरावर त्यांनी तिला गाठले आणि तिचा हात धरला त्या स्पर्शाने तिच्या रूपातील सुरोचना शापमुक्त होऊन स्वर्गलोकी निघून गेली तिच्या जाण्याने त्यांचा बेत फसला तरी वीर्यपात झालाच ते अमोघ शिववीर्य कृष्णीच्या प्रवाहात पडले इकडे नदीवर गेलेल्या शशांगराने स्नान झाल्यावर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी कृष्णीचे पाणी आपल्या उंजळीत घेतले तेव्हा ते वीर्य त्याच्या हातात आले त्यावेळी मानवी देहाचा स्पर्श होताच त्या वीर्यापासून त्याच्या उंजळीत एक देदिप्यमान सुंदर बालक उत्पन्न झाले त्या शिशूला पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले आणि पूर्वीच्या दृष्टांताची आठवण झाली त्यासमयी आपल्या सेवेवर प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी हा अयोनी संभव पुत्र प्रसाद रूपाने दिला म्हणून तो आत्यानंदाने डोलू लागला त्याने त्या बाळाला मुक्कामी नेले त्याला मंदाकिनीकडे नेऊन दिले आणि तिला सर्व हकीकत सांगितली तेव्हा तिचाही आनंद गगनात मावेना तिने त्याला वात्सल्याने हृदयशी धरले तेव्हा त्याच्या दिव्य स्पर्शाने तिला पान्हा फुटला तिने त्याला दूध पाजले आणि कौतुकाने नावमाखू घातले संगमेश्वराच्या कृपेने व राणी कृतकृत्य झाली होती कृष्णा नदीत सापडला म्हणून त्यांनी त्याचे नाव कृष्णागर असे ठेवले काही दिवसांनी त्याच्यासह ते कौंडिन्यपुरास परतले माता पित्याच्या प्रेमळ छत्रछायेखाली कृष्णागर लहानाचे मोठे होऊ लागले ते बारा वर्षाचे झाले तेव्हा शशांगराने त्यांच्यासाठी मुली पाहण्यास सुरुवात केली त्यांनी सुलक्षणी कन्येच्या शोधार्थ आपली महत्वाची माणसे देशोदेशी धाडली पण कृष्णागारी इतके सुंदर इतके देखणे होते की त्यांना साजेशी जोडीदारी मिळणे कठीण होऊन बसले त्यामुळे त्यांचा विवाह लांबणीवर पडला काही वर्षांनी कसलेसे निमित्त होऊन राणी मंदाकिनी मरण पावली तिच्या निधनाने राजाला खूप दुःख झाले तथापि काही दिवसांनी तो सावरला आणि राज्यकारभारात लक्ष घालू लागला वर्ष पूर्ण होताच त्याने तिचे वर्ष श्राद्धादी उत्तर कार्यही केले मंदाकिनी गेल्यामुळे शशांगर उदास राहू लागला त्याला एकटेपणाचे दुःख असह्य झाले शेवटी अगदीच राहावे ना म्हणून त्याने आपल्या मकरंद नावाच्या विश्वासू मंत्र्याला खाजगीत बोलावले आणि म्हणाला कृष्णागारांसाठी पाहिलेल्या कोणत्या उपवर मुलीची पत्रिका माझ्या पत्रिकेशी जुळते का ते पहा मला विवाह करायचा आहे त्याच्या आज्ञेनुसार त्याने राजपुरोहितास बोलावून सर्व पत्रिका पाहिल्या त्यात चित्रकूटचा राजा भुजध्वज याची कन्या भुजावंती हिची पत्रिका उत्तम जुळली मग उभय पक्षी बोलणी झाली आणि विवाह ठरला पुढे एका शुभमुहूर्तावर शशांगर आणि भुजावंतीचे लग्न झाले हा विवाह सोहळा चित्रकूटात धूमधडाक्यात संपन्न झाला त्यावेळी भुजावंती तेरा वर्षाची तर कृष्णागार सतरा वर्षाचे होते शशांगर आपल्या दुसऱ्या पत्नीचे खूप कौतुक करत असे तिचे सर्व लाड पुरवत असे त्याने तिच्यासाठी एकांत स्थानी एक सुंदर महालही बांधला होता आपल्याला एक सावत्र मुलगा आहे हे, हे तिला माहीत होते ती ते ऐकून होती पण तिने त्याला पाहिले नव्हते पुढे काही महिन्यांनी शशांगर शिकारीला गेला असताना भुजावंती महालात एकटीच होती सहजच तिचे लक्ष कृष्णागरांच्या महालाकडे गेले त्यावेळी ते पतंग उडवण्यात दंग होते त्यांचे देखणे रूप पाहून तिचे मन त्यांच्याकडे आकृष्ट झाले विषय सुखाच्या लालसेने तिने आपल्या दासीला त्यांना बोलावण्यास पाठवले निरोप मिळताच त्यांनी आपला पल पतंग सेवकाकडे दिला आणि तिच्या महालाकडे निघाले दासीने त्यांना हेतूपुरस्सर तिच्या शयनकक्षात नेले आणि ती निघून गेली त्यांनी तिला नमस्कार केला आणि म्हणाले तुम्ही मला कशासाठी बोलावलेत पण त्यांच्या बोलण्याकडे तिचे लक्षच नव्हते ती त्यांचे सौंदर्य डोळ्यात साठवून घेत होती आणि काम वासनेने प्रेरित होऊन त्यांना मिठीत घेण्यास आसुसली होती त्यावेळी तिच्या दृष्टीतील विखार पाहून ते चमकले तेवढ्यात तिने एक कामुक कटाक्ष टाकून त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली ती ते ऐकून त्यांना धक्काच बसला पण त्याही अवस्थेत त्यांनी स्वतःला सावरले आणि कसलीही भीड न बाळगता तिची कान उघाडणी केली म्हणाले तुम्ही माझी सावत्र माता आहात ना मग हा पापी विचार तुमच्या मनात आलाच कसा तुम्ही पशु आहात अमंगल आहात तुम्ही स्त्री जातीला कलंक आहात छे छे काय हा अधप्पात आणि दुसऱ्याच क्षणी ते तेथून निघून गेले कृष्णागर गेल्यावर कामातूर भुजावंती एकदम भानावर आली ते आपले सावत्र पुत्र आहेत हे तिला माहीत नव्हते पण वस्तुस्थिती कळताच तिच्या पायाखालची वाळूच सरकली या प्रकरणाचा त्यांनी बोभाटा केल्यास मोठाच अनर्थ होईल राजा आपला तिरस्कार करेल किंवा हाल हाल करून मारेल अशा अनेक कुशंकांनी तिचे मन अस्वस्थ झाले ती घाबरली ही दुष्कीर्ती टाळण्यासाठी आपण आत्मघात करून घ्यावा असे विचार तिच्या मनात येऊ लागले काही केल्या तिचे मन शांत होईना तिने आपल्या दासीला बोलावून सर्व प्रकार तिच्या कानावर घातला अध्याय विसावा अध्याय तिसावा समाप्त बंधू भगिनींनो पुढे कृष्णागराचे काय होईल हे जाणून घेण्यास आपण नक्कीच उत्सुक असाल चला तर मग लवकरात लवकर आपल्या जैतू जैतू तु हिंदू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा म्हणजे पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल चला तर पुन्हा भेटूया पुढील अध्यायात नमस्कार